आम्हाला धन जे आहे, पैसा जो आहे तो मृत्यूप्रमाणे आहे, तेव्हा आम्हाला ते धन नको. अशी संत आहे. मग ते संत
सोने रूपे आम्हा मृत्यू के समान, सोने रूप आम्हा मृत्यू के समान,
सोने रूपे आम्हा मृत्यू के समान, सोने रूपे आम्हा मृत्यू के समान.
मालिक पाषाण खडे तैसे, मालिक पाषाण खडे तैसे,
माणिक पाषाण खडे तैसे, माणिक पाषाण
खडे तैसे, सोने रूपे आम्हा मृत्यू के समान, सोने रूपे आम्हा मृत्यू के समान,
सोने रूपे आम्हा मृत्यू के समान, सोने रूपे आम्हा मृत्यू के समान,
सोने रूपे आम्हा मृत्यू के समान,
माणिक पाषाण खडे तैसे, माणिक पाषाण खडे तैसे, सोने रूपे आम्हा मृत्यू के समान, माणिक पाषाण खडे तैसे, माणिक पाषाण खडे तैसे,
खडे तैसे.
सोन्याने माती आम्हा मृत्युके समान चित्ते, धन ते मज आम्हा मृत्युके समान. हे संताचं वर्णन आहे. तर असंताचं वर्णन काय आहे सांगू का मी तुम्हाला? असंतावर बोलू का? हा, असंताचा भरणा 90% आहे. आज भारत देशाच्या भूमीमध्ये जर या ठिकाणी संत असेल तर ते असंताचा भरणा 90% आहे आणि खरे संत आहे ते 10% आहे. आता हे आम्हा तुम्हाला मान्य नाही. कोणतं? असंताचं संतांनी वर्णन करावं ते सुद्धा आम्हाला मान्य नाही. संत म्हणतात आणि असंत म्हणतात. असंत ते संतांचा परिभाषाचं वर्णन करतात, पण ते संतांना मान्य नाही. का मान्य नाही बरं? तर मी तुम्हाला जगदवंदने जगद्गुरु देहोनिवासी तुकाराम महाराज यांचा तुकाराम गाथ्यामधील असंतावर अभंग आहे. महाराज, असंतावर अभंग काय आहे तुकाराम गाथ्यामधील सांगू का मी ते तुम्हाला? तर कथा करोनिया द्रव्य दिती घेती, कथा करोनिया द्रव्य दिती घेती, तया अधोगती नरकवास.
रौरव कुंभ भोगिती नरक, नये नारायण करुणा त्यांची. हो, तुकाराम महाराजांचा त्या ठिकाणी असंतावर हा अभंग आहे. आता असंत मोठी गाडी, मोठा महाराज, काय मोठे गायनाचार्य, मोठा सप्ताह, ही परिभाषा असंतामध्ये मोडली जाते. मग ते आमच्या संतांना मान्य नाहीये महाराज, कसं राहील बरं? ते तर म्हणतात करोनिया कथा द्रव्य देती घेती तया अधोगती नरकवास, रौरव कुंभ भोगिती नरक, नये नारायणा करुणा त्यांची. थोडासा वेळ घेतो तुमचा संतावर बोलण्यासाठी. तर असे असंत जे आहे आज त्यांचं पाकिट ठरलेलं आहे, काय 50,000 रुपयापर्यंत गेलेले आहेत. मी तर म्हणतो तुम्हा आम्हाला हे संत हे महाराज मंडळी सर्वांना माहिती आहे. असंतांनी त्या ठिकाणी द्रव्य का त्यागायचं? तर तुकाराम महाराजांना ते मान्य नाही. तुकाराम महाराज म्हणतात ते द्रव्य देती घेती तया धोगती नरकवास, मग त्यांना नरकवास भोगावा लागेल. कोणाला? मोठमोठ्या पाकिटावाल्यांना पैसे आमच्या धर्मामध्ये संतांनी द्रव्याविषयी शब्द सुद्धा बोलायचं वर्ज्य केलेलं आहे. आता जर द्रव्याविषयी बोलायचंच नाही म्हटल्यानंतर तुकाराम महाराजांनी हे का लिहिलं? कारण ते त्यांना अभिप्रेत नाही. कारण त्याचं असं आहे, ते म्हणतात जर घेतलं द्रव्य तर कुणा कुणाला नरकामध्ये जावं.